नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, जे काही आपलं 2000 प्लस म्हणजे 2431 काय जे काही पद आहेत अप्रेंटिससाठी, तर मित्रांनो हे पद कुठे आहेत? तर मित्रांनो हे Mumbai zone, Bhusawal zone, Nashik zone, Pune zone, Solapur zone. तर मित्रांनो हे काही झोन आहेत, म्हणजे सेंट्रल रेल्वेचे जे काही झोन आहेत त्या झोनमध्ये अंतर्गत अप्रेंटिसशिप पदासाठी ही जागा आहे, जे की 2400 म्हणजे 2500 पदापर्यंत ही तुम्हाला वॅकन्सी आहे. तर मित्रांनो यामध्ये आता आजचा जो आपला व्हिडिओ आहे यामध्ये आपण पद किती आणि फॉर्म कसा फिलअप करायचा आहे, तर त्या कुठेही न जाता तुमची स्वतः तुम्ही यामध्ये काय करू शकता, फॉर्म फिलअप करू शकता, अर्ज करू शकता या पदासाठी. तर मित्रांनो ज्यांचा नुकताच ITI झालेला आहे किंवा ज्यांचा ITI झालेला आहे त्या ITI पदासाठी अप्रेंटिसशिप साठी ही जागा आहे. तर मित्रांनो आता आपण वेळ न घालवता पुढे चलूया की त्या जागा किती आहेत. तर मित्रांनो मुंबई डिव्हिजन साठी 1582 जागा आहेत. त्यानंतर भुसावळ साठी 418 जागा आहेत. पुणे रिजन झोन साठी 192 जागा आहेत. नागपूर झोन साठी 144 आहेत आणि सोलापूर डिव्हिजन साठी 76 आहेत. तर अशा प्रकारे टोटल जे आहेत 2412 पदासाठी ही अप्रेंटिसशिप पदासाठी जाहिरात आहे. सगळ्यात जास्त मुंबई डिव्हिजन साठी आहे. तर मित्रांनो यामध्ये आता वेगवेगळ्या ट्रेड साठी वेगवेगळ्या आहे. आता याच्यामध्ये आपण जर विचार केला तर मुंबईमध्ये कुठे कुठे आहे, तुम्हाला ऑप्शन देताना तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे, जे की वाडी बंदर आहे मुंबई, कटेज वेज कोचिंग तिथं आहे, कल्याणला आहे डिझेल शेड मध्ये, कुर्लाला आहे डिझेल शेड, त्यानंतर कल्याण DTRS तिथं आहे, कुर्लाला DRS senior तिथं आहे, परळला वर्कशॉप आहे तिथं आहे, माटुंगा वर्कशॉप तिथे आहे, ST office Byculla तिथं पण सुद्धा आहे. त्यानंतर भुसावळ डिव्हिजन मध्ये जे येते तिथं कार्टेज वॅगन डिपेंड तिथं आहे, इलेक्ट्रिक लोको शेड भुसावळ तिथं आहे, वर्कशॉप भुसावळ तिथं आहे. म्हणजे वेगवेगळ्या जिथं आहे तुम्हाला आता इथे सिलेक्ट करायचे, तुम्हाला तिथे कुठे चॉईस करायची. फॉर्म भरताना तुम्हाला मी सांगणारच आहे की तुम्हाला कुठे काय करायचे. पण तिथे मित्रांनो जसं पुणे, नागपूर, सोलापूर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे की कुठे किती आहे. आता सर म्हणताल तुम्ही इथे किती सर जागा मला कसं कळणार, तर आपण जागाची शीट दिलेली आहे, व्हिडिओमध्ये पण आहे असणार आहे आणि तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ह्याची काय आहे नोटिफिकेशन दिलेली आहे, जाहिरात आपण दिलेली आहे, लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, आता इथं आपण जर मुंबईचा विचार केला तर कोण्या ट्रेडसाठी, फिटरसाठी किती जागा आहेत, वेल्डरसाठी किती आहेत, कार्पेंटरसाठी किती आहेत, अशा सर्व गोष्टीचा इथं आपण काय केला माहिती दिलेला आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार करून स्वतः तुम्ही कुठे अप्लाय करायचा हा विचार करू शकता. कारण अप्रेंटिसशिप ही 1 वर्षाची असते, 2 वर्षाची असते, पण शक्यतो ही 1 वर्षाचीच असते. जे की इलेक्ट्रिशियन असो, मेकॅनिस्ट असो, वेल्डर असो किंवा तुमचं डिझेल मेकॅनिक असो, कोणताही ट्रेड असेल तर 1 वर्षाची तुमची काय असते अप्रेंटिसशिप असू शकते. त्यानंतर मित्रांनो, जे काय आता मुंबई आहे वगैरे जे काही पद आहेत तुम्हाला इथं दाखवलेली आहेत. तर आपण जास्त वेळ घालता आपण आता सुरुवात करूया की फॉर्म कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे. आता हे काही जे आहेत, नागपूर डिव्हिजन असो, भुसावळ डिव्हिजन असो, मुंबई डिव्हिजन असो किंवा पुणे डिव्हिजन असो, इथे अप्लाय कसा करायचा हा महत्वाचा आहे. तर आपण अप्लाय कशा पद्धतीने करू शकता, कोण्या लिंकला जावं लागेल, कशा पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे, कुठे अडचणी येतील, हे सविस्तर आपण काय केलं आहे या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर वेळ न घालवता सुरू करूया हा आपला फॉर्म भरण्याचा व्हिडिओ.
या साईडवर तुम्हाला जे वरील लॉग इन दिसलेले आहे RRBCR, त्याप्रमाणे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण ही लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर जाऊ शकता. त्यानंतर इथं आपण अप्लाय केलेलं आहे अप्लाय बटनावर, तर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसेल. त्या इंटरफेसवर तुम्हाला वरी क्लिक लॉग इन रजिस्टरवर अप्लाय करायचं आहे, नंतर फॉरगेट वगैरे आहे, तर आपण इथं अप्लाय करूया. त्यानंतर अप्लाय केल्याच्या नंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला नाव, फादर नेम, तर तुम्हाला तसं नंतर मदर नेम इथे तुम्हाला काय करायचं आहे फिलअप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी कम्युनिटी आहे म्हणजे ओपन आहात, OBC आहात, SC आहात, ST आहात, ते तिथं तुम्हाला काय करायचं आहे फिलअप करायचं आहे. इथं आपण अनरिझर्व म्हणजे UR ओपनमध्ये करूया, जे की रिझर्वेशन. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक्स सर्व्हिसमॅन आहात का विचारलेलं आहे, इथे तुम्ही येस जे असतील त्यांनी येस करा, जे नाही तर नो करा. आपण इथे नो करूया. त्यानंतर PW म्हणजे अपंग आहात का, तर मित्रांनो इथे तुम्ही जर अपंग दिव्यांग असाल तर तिथे तुम्ही येस करा, नसाल तर नो करा. इथे आपण नो करूया. नंतर तिथे तुम्हाला जन्मतारीख टाकायचं आहे. पुढे तुमची जी काही योग्य TC वर म्हणा, जिथे काही तुमची योग्य जन्मतारीख आहे तिथे तुम्ही काय करा फिलअप करा. तसंच तुम्हाला इथं <clears throat> जे की 12 ऑगस्ट 2025ला ही जाहिरात आली त्या दिवशी तुमचं जे काही वय आहे ते तिथं काय होणार आहे तुमचं तुम्हाला क्वालिफाय असेल किंवा नसेल हे तुम्हाला दर्शवलं जाईल. त्यानंतर जेंडर, तर मित्रांनो तुमचं जे जे काही जेंडर आहे, मेल आहे फिमेल आहे, इथे काय करायचं तुम्हाला फिलअप करायचं आहे. मेल असो फिमेल असो किंवा ट्रान्सजेंडर, आपण इथे काय करू, मेल सिलेक्ट करू. त्यानंतर तुमची नॅशनॅलिटी इथं ऑलरेडी इंडियन म्हणून येणार आहे, त्यामुळे तिथे काही वाद नाही. त्यानंतर तुम्हाला जे काही रिलीजन आहे, Hindu, Muslim, Sikh, Christian, Buddhist, Jain, other, इथे आपण हिंदू सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुमचं मॅरिड स्टेटस म्हणजे तुम्ही अनमॅरिड आहात का मॅरिड आहात ते तुम्हाला लिहायचं आहे. इथं आपण अनमॅरिड केलं. त्यानंतर जो पुढला ब्लॉक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड नंबर फिलअप करायचा आहे, जे की तुमचा जो काही आधार कार्ड नंबर असेल ते तुम्हाला काय करायचं आहे इथे फिलअप करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही शरीरावर आयडेंटिटी मार्क आहे तिथं तुम्हाला फिलअप करायचं आहे. मी इथं तुम्हाला नो मार्क म्हणून केलेलं आहे की शरीरावर कोणताही मार्क नाही आहे, जर तिथं असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता पुढे इथे तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर फिलअप करायचा आहे, जे की तुमच्यावर OTP येईल. आणि त्यानंतर तुम्हाला ईमेल ID सुद्धा काय करायचं आहे फिलअप करायचं आहे. तसंच नंतर तुम्हाला काय करायचं, सिलेक्ट ट्रेड. आता सिलेक्ट तुमचा जे काही कोणता कार्पेंटर असेल, कम्प्युटर असेल किंवा फिटर असेल, जे कोणता काय तुमचा असेल, electrician, electronics mechanic, library assistant, machinist किंवा मशिनिस्ट, मेकॅनिक डिझेल किंवा मोटर मेकॅनिक, जे काही तुमचा कोणताही ट्रेड असेल ते तुम्हाला काय करायचं आहे सिलेक्ट करायचं आहे. मित्रांनो <clears throat> इथे आपल्याला सुरुवातीला आपण जसं सांगितलं ते ट्रेडला किती कुठे वॅकन्सी आहे त्यानुसार तुम्हाला हे करायचं आहे. आता मी इथं भुसावळ जे आता तुमचं इथे काय आहे जे सेंटर आहे तुम्हाला कुठं पहिल्यांदा हे करायचं ऑप्शन द्यायचं आहे. मी इथं भुसावळ दिलेलं आहे, तुम्हाला आपण जाहिरातीमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही काय करता वेगवेगळ्या प्रकारे सिलेक्ट करू शकता. इथे तुम्ही 7 प्रकारचे ऑप्शन देऊ शकता मित्रांनो. मी इथे तुम्हाला थोडक्यामध्ये समजण्यासाठी इथे 3 ऑप्शन दिलेले आहेत, तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते निवडू शकता. आपण जाहिरात सुद्धा दिलेली आहे किंवा सुरुवातीला आपण सांगितलेलं सुद्धा आहे की कुठे काय कोण्या पद्धतीचं हे होणार आहे. आता त्याच्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला काय करायचंय, इथे तुम्हाला मित्रांनो दहावीचं जे काही तुमचं मार्क मेमो स्टेटस आहे म्हणजे मार्क मेमो आहे त्यानुसार तुम्हाला फिलअप करायचं आहे. तिथं तुम्हाला पहिला डिव्हिजन, आता तुमची लँग्वेज जी आहे पहिली भाषा, पेपर जे सब्जेक्ट आहे ते पूर्ण सब्जेक्ट तुम्हाला काय करायचं आहे फिलअप करायचे आहेत, जे की 6 सब्जेक्ट आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे जे तुमचे तुम्हाला किती मार्क मिळाले ते तुम्हाला इथं फिलअप करायचं आहे. त्यानंतर किती मार्कापैकी मिळाले, इथे जर 100 असेल तर 100 लिहा, 150 असेल तर 150 लिहा. आता जे काही जुने आहेत त्यांना 150 पैकी आहे, तर आता शक्यतो तसं नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये बेस्ट ऑफ 5 असेल. इथे तुम्हाला टोटल मार्क दिसतील, इथे तुम्हाला किती मार्क पडले ते दिसेल आणि इथे तुमचे टक्केवारी येईल. त्यानंतर तुम्हाला इथे ITIचं फिलअप करायचं. इथे तुम्ही ITIचं नाव फिलअप करू शकता, जे की तुम्ही जिथे तुम्ही कोण ITI असेल, गव्हर्नमेंट असेल तर गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल तर प्रायव्हेट, तिथे तुम्हाला काय करायचं आहे, तिथे त्या ITIचं नाव फिलअप करायचं आहे मित्रांनो. इथं मी जे करतोय ते आणि इथं जे फॉर्म फिलअप करतोय, आता पब्लिश असल्यामुळे मी हा जे काही डाटा आहे ते खोटा डाटा मी हे केलेला आहे, पण माहिती ही खरी असणार आहे. फक्त मी पब्लिश असल्यामुळे माहिती ही खोटी भरलेली आहे मित्रांनो. त्यानंतर इथं तुम्हाला कोण्या वर्षी तुमचा ITI झालेला आहे, पास झालेला आहे ते लिहायचे. तिथे तुम्हाला रोल नंबर, जे तुमचं मार्क मेमो असेल किंवा हॉल तिकीट असेल, तुमचं तुम्हाला रोल नंबर आहे जो की 00 22 असेल, 23 असेल, 0827 अशा प्रकारे तुमची सुरुवात होते. त्यानंतर तुमचा सर्टिफिकेट नंबर, तुम्ही नंतर सर्टिफिकेट डाउनलोड केलं असेल तर त्या सर्टिफिकेटवर तुमचं ते नंबर येईल. त्यानंतर तुम्हाला किती मार्क मिळाले ते तुम्हाला इथं मेन्शन करायचे आहेत. इथे जे काही मार्क मेन्शन केलेले आहेत ते तुम्हाला किती पैकी पडलेत हे तुम्हाला मेन्शन करायचे. तुम्हाला 600 पैकी 554 पडलेले आहे. इथं टक्केवारी येईल नंतर. हा मित्रांनो, इथं जे आहे सर्टिफिकेट NCVTच करायचं आहे, दुसरं काय करायचं नाही. पास वगैरे तुम्ही करायचं आहे, ऑलरेडी तुम्हाला इथे आलेला आहे. त्यानंतर तुम्ही प्रोसीड करू शकता. प्रोसीड केल्याच्या नंतर तुम्हाला ॲड्रेस विचारलेला आहे मित्रांनो. <clears throat> इथे तुम्हाला ॲड्रेस फिलअप करायचा आहे, जो की तुमचा जो काही असेल परमनंट ॲड्रेस असेल, जो काही तुमचा परमनंट ॲड्रेस आधार कार्डवर असेल ते तुम्हाला इथे फिलअप करायचं आहे, कारण तिथे तुम्हाला पत्रव्यवहार होऊ शकतो. <clears throat> त्यानंतर तुम्हाला स्टेट वगैरे निवडायचं आहे, तर स्टेट आपण महाराष्ट्र निवडलेला आहे मित्रांनो. त्यानंतर आता इथं आपण डिस्ट्रिक्ट जे आहे ते आपण नांदेड निवडलेलं आहे. त्यानंतर इथं पिनकोड टाकलेला आहे आपण. जर कोणाचा ॲड्रेस हा सध्या राहण्याचा वेगळा असेल, परमनंट वेगळा असेल तर तुम्ही वेगळं टाकू शकता, नसेल तर येस करून पुढे प्रोसीड करू शकता. इथे तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे मित्रांनो. इथे तुम्ही पासवर्ड, तुम्हाला जो काही पासवर्ड पाहिजे, अल्फाबेटिकल किंवा त्याच्या न्यूमरिकल नंबर्स वगैरे ॲड करून तुम्ही जसा तुम्हाला पासवर्ड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, सेट करू शकता. त्यानंतर प्रोसीड केल्याच्या नंतर जर तुमचा पासवर्ड मिसमॅच असेल तर इथं पुढे प्रोसीड होणार नाही. इथे तुम्हाला जे काही योग्य दोन्ही ठिकाणी कन्फर्म पासवर्डमध्ये वेगवेगळे नाही जमत, एक करून. त्यानंतर आता प्रोसीड केल्याच्या नंतर तुम्हाला असं तुम्हाला फॉर्म दिसेल. तुम्हाला तिथं काय करायचं आहे की तुम्हाला तिथं फॉर्म पूर्ण चेक करायचा आहे आणि त्यानंतर इथं जो काही कॅप्चा येईल तो कॅप्चा इथे काय करायचं आहे, इनबिल्ट करायचा आहे. आणि इनबिल्ट केल्याच्यानंतर सबमिट ॲप्लिकेशन तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं की आपली कुठं काय चुकतंय, काय होतंय, काय नाही, आपल्याला इथं काय करायचं आहे. आणि नंतर शुअर म्हणून ओके करून पुढं काय करायचं आहे. आता इथे तुम्हाला काय केलेलं आहे की इथं जे काही फोटो आहे कशा प्रकारे टाकायचा आहे, कशा प्रकारे नाही याबद्दल इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. त्यानंतर सही कशी टाकायची कशी नाही याबद्दल इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, आता त्याच्यानंतर जो काही खाली आहे इथे तुम्हाला दहावीचं मार्क सर्टिफिकेट टाकायचं आहे. त्यानंतर ITI टाकायचं आहे. मी वरील सही आणि सिग्नेचर अपलोड केलेले आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला जे काही मार्क मेमो आहे प्रमाणपत्र आहे ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथं ITIचं सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे मित्रांनो. जसं की तुम्हाला इथं सांगितलं दहावीचं बोर्ड आणि इथं ITI आणि PDF फॉर्मॅटमध्ये पाहिजे मित्रांनो. तुम्हाला इथं काय करायचं आहे, अपलोड करून प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे प्रोसीड केल्याच्या नंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येईल आणि त्यामध्ये तुमचे सर्व काही जे डिटेल्स भरलेले आहेत ते तुम्हाला काय होणार आहे यायचं आणि तिथं पे आउट किती तुम्हाला रक्कम जी आहे ते तुम्हाला काय करायचं आहे भरायचं आहे. जिथे ओपन वगैरे असाल तर तुम्हाला फीस भरावी लागेल आणि फीस भरण्यासाठी तुम्हाला जे काही 100 असेल तिथे तुम्हाला 104 रुपये 72 पैसे लागणार आहेत. QR code आहे, ATM आहे, नेट बँकिंग आहे, तुम्हाला सर्व काही तुम्ही प्रोसेस भेटून जाईल. तर मित्रांनो, आणि जे SC ST किंवा अदर कास्ट आहे तुम्हाला पहिले सांगितलं तर तुम्हाला त्याला फीस लागणार नाही. धन्यवाद.